नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
छावणी पोलीस ठाणे यांनी मोबाईल चोरी प्रकरणात 3 संशयित आरोपींना पोलिसांनी पकडले. मालेगाव शहर व परिसरामध्ये रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे जबरदस्तीने मोबाईल हिसकावून घेणाऱ्या टोळीला छावणी पोलिसांकडून अटक केली असून छावणी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दिनांक 8/7/2024 रोजी केलेल्या कारवाईत जबर चोरी करणारे चोरट्याकडून 1,36,500 रुपयाचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. सदर या टोळीचे मालेगाव शहरात दहशत असून ते मालेगाव शहरात मोटरसायकलवर फिरून जे इसम रस्त्याने फोनवर बोलत असताना पाठीमागून गाडीवर जाऊन मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेणे अथवा जो व्यक्ती रात्रीच्या वेळी एकटा फिरत आहे अशा व्यक्तीकडून दम देऊन मारहाण करून तसेच जीवे मारण्याचा दम देऊन जबरदस्तीने मोबाईल हिसकावून घेऊन जातात. अशा प्रकारे छावणी पोलीस ठाणे दिनांक 6/7/2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 195/2024 309 115 351 3 प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने फिर्यादीने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळाली होती. तेव्हा मोतीबाग नाका परिसरात गुन्हे शोध पथकाने सापळा रचून लक्ष केंद्रित केले असता 3 संशयित इसम आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सनी माणिक पवार, वय 19, राहणार मोतीबाग नाका, पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव; योगेश गमन पवार, वय 21, राहणार मोतीबाग नाका, पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव; विजय प्रकाश मजदे, वय 20, राहणार मोतीबाग नाका, पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव असे सांगितल्यावर त्यांच्याकडे वरील गुन्ह्याच्या संदर्भान्वये चौकशी केली असता सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यात जबरदस्तीने काढून घेतलेला फिर्यादीचा मोबाईलसह इतर 12 मोबाईल आरोपी क्रमांक 1 याच्याकडून जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने सौ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सौ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज गुंजाळ सौ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व पोलीस निरीक्षक श्री दीपक जाधव यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे, पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक शिखरे, पोलीस नाईक कापसे, पोलीस नाईक देसले, पोलीस नाईक साळवे, पोलीस शिपाई चौतमल, पोलीस शिपाई राठोड यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव सूरज गुंजाळ. मी मालेगाव कॅम्पच्या उपविभागाचा SDPO आहे.
आज आपण मालेगाव छावणीने एक मोबाईल चोरी करणाऱ्या एका टोळीचा सदर घटना 5 जुलै 2024 रोजी 8:30 वाजता झाली. यामध्ये फिर्यादी वसीम खान नावाचा आहे, तर तो हमाली काम करतो. मोतीबाग नाक्यावरती एक भंगाराची गाडी भरत असताना त्याने तिथे स्वतःचा मोबाईल तो यूज करत होता. तर त्यामध्ये हे तीन आरोपी, ज्यांचं नाव योगेश पवार, सनी पवार आणि विजय प्रकाश मसदे असं तीन जणांचं नाव आहे. तर हे मोतीबाग नाक्यात कलेक्टर पट्टा इथे राहणारे लोक आहे, मुलं आहेत. तर त्यांनी सदर मोबाईल चोरला होता. आमची पोलीस स्टेशनचे DBचे जे पथक आहे त्यांनी वेळेवरती आपल्या गोपनीय बातमीदारांकडून माहिती घेऊन सदर गुन्हा डिटेक्ट केला. सदर आरोप्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इतर मोबाईल चोरल्याचे देखील कबुली दिलेली आहे. तर त्यांच्याकडून मोबाईल रिकव्हर करताना आम्हाला गुन्ह्यातला एक आणि इतर 12 असे एकूण 13 मोबाईल आम्ही रिकव्हर करू शकलो. तर सदर मोबाईलमध्ये सर्वच कंपनीचे म्हणजे OnePlus, Vivo, Poco, Redmi आणि सदर फिर्यादीतला इको कंपनीचा फोन आम्हाला मिळालेला आहे. अशा पद्धतीने छावणी पोलीस स्टेशनने एक उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. Thank you.